हे घ्या सासूबाई. होय ग, लक्ष्म्याचं फराळाचं गिराळाचं केलं का नाही? हो, केलं की सासूबाई. बघू दे बरं काय काय केलं तर.
बैगन.
नादर गावाकडे याव, लक्ष्म्याचा सण कराव तर मला इथं बोलून घेतलं. गावाकडे चार बाया येतात, हिंडतात आणि हे इतकंच का परात भर करणं? काय माय चव आहे त्या करण्याला. आम्ही कसं फराळाचं कराव, एवढाले डब्बे भरू भरू ठेवावं लक्ष्म्या पुढं. हे तुयावानी असं नाही लुचूपुचू चिमूटभर. माया सासून दिवसा तर सोड, रातरशा सुद्धा झोप नीट घेऊ देऊ नये. अर्ध्या रात्रीच उठून ठेवावं मला. तुमचं काय, तुम्ही मनच्या मालकीनी, सासूचा तर धाक नाहीच, नवऱ्याचा तर कसाच नाही. तुमचा काळ गेला आता सासूबाई. तुम्ही तुमच्या काळात किती गड जिंकले आणि किती टेंभे लावले हे मला ऐकण्यात जरासा बी रस नाही. अग जरा जरा माकडाच्या तोंडाचे, तुला अजून गड जिंकलेले आणि टेंभे लावलेले तर सांगितलेच नाही. ते जर ऐकशील तर जागचे जागी तू पन्नासातलं पन्नास किलो वजन वजा होईल. हे असं फराळाचं करणं राहतंय. करंजाचे पोट चिपटे, ते बुंदीचे लाडू आहेत का गुलाबजांबू आहेत हे सुद्धा कळेना झाले, इतका आकार लहान आहे त्याचा. हे असं फराळाचं करणाऱ्या सुनायला चांगलं पांढऱ्या पाण्याची सजा द्यायला पाहिजे, काळ्या पाण्याची बी नाही. जिथं पाणी जास्त आहे का तिथं नेऊन चांगलं बुचकू बुचकू मारायला पाहिजे.
बाई.